बुलढाणा जिल्ह्यातील मातृतीर्थ सिंदखेडराजा येथे जागर आदिशक्तीचा मातृशक्तीचा या उपक्रमाअंतर्गत मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. राज्यातील शक्तिपीठांना आणि प्रेरणा केंद्रांना अभिवादन करण्यासाठी महाराष्ट्र राज्य भाजपा महिला मोर्चाच्या वतीने जागर यात्रेचा 10 ऑक्टोबर रोजी नाशिक येथून शुभारंभ करण्यात आला. सन्मान नारी शक्तीचा या ब्रीदवाक्याला अनुसरून भाजपा महिला मोर्चाच्या अध्यक्षा माधवी नाईक यांच्या नेतृत्वात निघालेली ही यात्रा 12 ऑक्टोबर रोजी मातृतीर्थ सिंदखेडराजा येथे पोहोचली. या यात्रेत सहभागी महिलांनी राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या जन्मस्थळाला भेट देऊन अभिवादन केले. त्यानंतर महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याला भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे, राज्याच्या भाजपा महिला मोर्चाच्या अध्यक्षा उमाताई तायडे, जिल्हा गटनेत्या सरस्वती वाघ, प्रदेश उपाध्यक्ष वाघ, विधानसभा संपर्क मंत्री डॉक्टर गणेश माटे उपस्थित होते. महिलांच्या समस्यांवर समर्पक विचारमंथन झाल्यानंतर या मेळाव्याची सांगता करण्यात आली. पाहूया मेळाव्यादरम्यान भाजपा महिला मोर्चाच्या अध्यक्षा माधवी नाईक यांनी MCN न्यूजला दिलेल्या प्रतिक्रिया.
नवरात्रीच्या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये शक्तीचा जागर होत असतो. हा शक्तीचा जागर होत असताना आम्हा महिलांसाठी आपल्या महाराष्ट्रामध्ये जी 3.5 शक्तिपीठं आहेत त्याचा प्रवास करणं, त्याचं दर्शन होणं हे आमच्यासाठी खूप मोठं भाग्याचं मानलं जातं. परंतु आम्ही असा विचार केला की त्याच्याही व्यतिरिक्त महाराष्ट्रामध्ये आमच्या अशा देव्या आहेत की ज्यांचं अस्तित्व आम्हाला कायम प्रेरणा देत असतं. आणि म्हणून आज आम्ही इथे सिंदखेड राजाला आलेलो आहोत की जिथे आमच्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक महिलेचा आदर्श आहे राजमाता जिजाऊ. त्याच्यामुळे या जिजाऊच्या जन्मस्थानाची माती आमच्या कपाळाला लावणं आणि तिच्याकडनं प्रेरणा घेऊन कामासाठी बाहेर पडणं हा आमच्यासाठी खूप मोठा योग आहे. आम्ही शक्तीची पूजा इथे देखील करतो, त्यांच्याकडनं आम्हाला प्रेरणा मिळावी, त्यांच्यासारखा ध्येयाचा पाठलाग करण्याची जी एक शक्ती आहे, जी ऊर्जा आहे ती आम्हाला या भूमीतून मिळते. आणि म्हणून आम्ही इथे येऊन आज एक माळ मातृत्वाची जिजाऊच्या नावाची गुंफलेली आहे. आणि या निमित्ताने आम्ही मातृत्वाचा खऱ्या अर्थाने वसा पुढे घेऊन जाणाऱ्या आमच्या ज्या अंगणवाडी सेविका आहेत, आशा सेविका आहेत, यांचा आम्ही या निमित्ताने सन्मान केला, सत्कार केला आणि त्यांच्याशी थोडासा संवादही साधला. त्या सगळ्यांनी आज राज्य शासनाचे आणि केंद्र शासनाचे त्यांच्या मानधनात वाढ झाल्यामुळे आभार मानले आणि आमच्याबरोबर त्यांनी त्यांचा <coughs> जो आनंद आहे तो साजरा केला.
MCN news करता देवा सानप, लोणार.